नमस्कार, कसे आहात सर्वजण? परत एकदा तुमचं आपल्या नवीन रेसिपीमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला माझ्या आईच्या पद्धतीने आमच्या बीड जिल्ह्यामध्ये मासवडी रेसिपी कशी बनवली जाते, तर मासवडी कशी बनवली जाते तर ते माझ्या आईच्या हातानेच म्हणजे आईच बनवणार आहे. तिने मला फक्त साहित्य काढून दिलं. कसं मासवडी बनवायची असली ना तर अगोदर आपल्याला मासवडीमध्ये भरण्यासाठी सारण बनवावं लागतं. तर सारण बनवण्यासाठी तिने मला साहित्य कोणतं किती लागणार आहे तर मला तिने ते काढून दिलं, तर ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तिनं बघा इथं मला पावशेर तीळ काढून दिलेले आहेत, पुन्हा शंभर ग्रॅम खोबरं दिलेलं आहे, सुको खोबरं, आणि लसण अर्धी वाटी घेतलेला म्हणजे दिलेला आहे मला हे भाजण्यासाठी. आणि खडे मसाले, तर खडे मसाले दिलेले आहेत आपल्याकडे, जेवढे ख खडे मसाले आपल्याला टाकायचे असतात तेवढे. आणि इकडं अगोदर तिने मला काय केलं आईने की मोठाले तीन कांदे गॅसवर भाजण्यासाठी ठेवायला सांगितले. तर तिला कसं मासवडी रेसिपी आईच बनवणार आहे, पण तिने मला फक्त कसं सारणासाठी जे साहित्य लागणार आहे तर ते मला फक्त भाजून दे बोलली आणि मिक्सरमधून काढून, कारण कसं ती माझ्याकडे आलेली आहे. तर मग तिला कसं आता इथे किचन वाट्यापाशी म्हणजे उभा राहून भाजायला असं खूप वेळ लागतो. तर मग मला म्हणली की तू फक्त मला भाजून दे आणि सारण बनवून दे, मी तुला सगळं साहित्य काढून देते, म्हणजे कोणतं किती लागणार आहे. तर मग भाजायला कसं मग इथं गॅस जवळ उभं राहावं लागतं. मग आता वयस्कर जवळपास माझ्या आईचं वय बहात्तर वर्ष आहे, तर मग तिला भाजताना म्हणजे असं खूप वेळ उभं राहावं लागतं, मग कमरेचा त्रास होतो, मग जास्त वेळ असं पाय वगैरे दुखतात तिचे, म्हणून मग तिने मला भाजायला सांगितलं. तर मी इथं गॅस चालू केलेला आहे. गॅस चालू करून बघा मी सुरुवातीला इथं कढई गरम करायला ठेवली आणि तीळ भाजण्यासाठी घेतलेले आहेत. तर अगोदर मला बोलले की तू तीळ अगोदर भाजून घ्यायचे, अगोदर खोबरं खडे मसाले हे नाही भाजायचे, तर अगोदर सुरुवातीला तेल भाज सॉरी तीळ भाजून घ्यायचे आणि ते पण गॅस जास्त नाही वाढवायचा, असा मध्यम गॅसवरच हे असे तडतडेपर्यंत तीळ भाजून घ्यायचे. आणि तीळ भाजताना सारखं असे उलताणीने हलवत राहायचं, आणि नाही तर मग गॅस जर फुल केला तर मग काय होतं, यातले तीळ तडतड उडतात आणि बाजूला उडून जातात. तर त्यामुळे मध्यम गॅसवरच तीळ आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर मला जसं आईनं सांगितलं तर मी तसंच अगदी भाजून घेतेच पूर्ण मसाले, म्हणजे सारणासाठी जे आपल्याला साहित्य लागणार आहे. आणि सारण बनवायचं असलं ना मासवडीसाठी तर त्याला तीळच जास्त लागतात. आमच्याकडे कसं बाकीचं सारण सारणामध्ये बाकीचं काही जास्त वापरत नाहीत, आमच्याकडे फक्त तीळ, कांदा, लसण, कोथिंबीर, खोबरं जे जास्त वापरलं जातं. तर बघा इथं तीळ मस्तपैकी असे भाजलेले आहेत, आता म्हणजे भाजत आलेले आहेत. कलर देखील थोडासा असा चेंज झालेला आहे, तर तुम्हाला दिसत असेल.
तर मस्तपैकी इथं तीळ आता भाजलेले आहेत. तर आता हे तीळ मी काय करते, एका डिशमध्ये काढून घेते. तर बघा हे तीळ मस्तपैकी असे भाजलेले आहेत आणि सारणासाठी आपल्याला मासवडीसाठी तीळ जास्त लागतात, तर तीळ आणि जास्त खोबरं जास्त वापरलं जातं. तर हे खोबरं जवळपास खोबऱ्याचा एक मोठा म्हणजे असा खोबळा होता, तर जवळपास तो शंभर दीडशे ग्रॅम असेल. तर आपल्याला तो पण आता बघा मी तो खिसून घेतला, म्हणजे आईनंच मला खिसून दिलं हे खोबरं. तर ते आता मला म्हणले की तू तीळ भाजले की आता पहिलं खोबरं भाजून घ्यायचं, तर म्हणलं बरं. मग आता हे खोबरं मी मंद आचेवरच बोलले की भाजून घे, तर म्हणलं चालेल. मग मी खोबरं पण काय केलं, मंद गॅसवरच बघा भाजून घेतलं, कारण कसं आपल्याला खोबरं पण जास्त नाही भाजायचं. मग आपला जो मसाला बनवणार आहोत आपण मासवडीत भरण्यासाठी जे सारण बनवणार आहोत, तर मग जास्त मग करपट लागेल, त्यामुळे आपल्याला खोबरं देखील काही जास्त भाजायचं नाही. आणि आता खोबरं भाजलेलं आहे, तर आता आपल्याला परत काय करायचं, कढईमध्ये अर्धा पळी तेल घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत. तर हे खडे मसाले, तर खडे मसाल्यामध्ये इलायची घेतलेली आहे, काळी लवंग घेतलेले आहेत, मिरे घेतलेले आहेत, पुन्हा दालचिनीचा तुकडा, हे असे म्हणजे पूर्ण मसाले आहेत. आपल्याला काय जे तुम्हाला खडे मसाले घालायचे आहेत तर तेवढे तुम्ही घ्या आणि ते तेलामध्ये छान असे तळून घेतलेले आहेत. आणि आता इथं घेतलेलं आहे मी मिक्सरचं भांडं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अगोदर काय करायचं बघा, दीड चमचा मी जिरे घेतलेले आहेत. तर आई बोलली अगोदर कसं जिरे बारीक करून घ्यायचे आहेत मिक्सरला, जिरे लाल तिखट घालायचं, त्यात थोडंसं मीठ आणि लसण. तर हे कशासाठी, तर तुम्हाला वाटत असेल की आता हे सारण बनवायचं आणि हे कशासाठी, तर आमच्याकडे कसं पीठ मळून मासवडी केली केली जाते, तर मग त्या पिठामध्ये आपल्याला लसण आणि जिरे हा जास्त प्रमाणात घातलेला, म्हणजे आमच्याकडे लसण आणि जिरे जास्त प्रमाणात घातले जातात आणि थोडंसं त्याच्यामध्ये लाल तिखट आणि मीठ. तर आता हे बघा मी छान असं बारीक करून घेतलं आहे आणि याच्यामध्ये आता घालायचं आहे आपल्याला जवळपास ह्या अर्ध्या वाटीतला बराच असा लसण घालायचा आहे. म्हणजे ते पीठ मळताना त्याच्यामध्ये आमच्याकडे बघा भरपूर असं जिरे, लसण, चटणी, मीठ, थोडीशी हळद घालून ते पीठ मळलं जातं. तर मग त्या पिठामध्ये घालण्यासाठी आपल्याला हे मसाला बनवायचा असतो, तर तोच मसाला अगोदर बनवून घे म्हणली आई मला, तर मी तो मसाला पिठाचा तो मी अगोदर बनवून घेतला.
आणि ते आता एका वाटीमध्ये काढलं आणि आता आपल्याला हे सारण बनवण्यासाठी जो मसाला बनवायचा आहे म्हणजे सारण बनवायचं आहे तर आता ते आपल्याला तयार करायचं आहे. तर आता एक मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा आता हे तीळ काय सगळे आपले बसणार नाहीत एकदाच बारीक करण्यासाठी, तर जवळपास आता मला तीन चार वेळेस मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे बारीक करून घ्यावं लागतील. तर एक वेळेस मी बघा भांड्यामध्ये असे तीळ बारीक करून घेतलेले आहेत. तर पाहू शकतात याच प्रकारे आपल्याला हे सगळे तीळ बारीक करून घ्यायचे आहेत. जसं की मी हे अगोदर थोडेसे तीळ बारीक करून घेतले तर तसेच आपल्याला हे राहिलेले तीळ देखील बारीक करून घ्यायचे आहेत मिक्सरला फिरवून. तर इथं मी पूर्ण तीळ मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला या मिक्सरच्या जारमध्ये आता परत काय करायचं आहे, जे आपण सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे तर ते सुकं खोबरं आहे तर ते मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात बघा सुकं खोबरं मिक्सरला बारीक छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आणि खोबरं तीळ भाजताना कधीही तेल अजिबात वापरायचं नाही. आणि आता आपण जे मसाले बारीक करून घेणार आहोत जे हे सारणासाठी साहित्य तर ते सगळं आपल्याला ह्या तिळामध्ये घालायचं आहे, बारीक केलेल्या तिळामध्ये. तर बघा खोबरं देखील बारीक करून घेतलेलं आहे आणि ते पण ते तिळामध्येच घातलेलं आहे, तिळात बारीक केलेल्या तिळामध्ये. आता आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये बघा हे खडे मसाले जे होते तर ते एकदम बारीक त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. तर मिक्सरला बघा मसाले देखील हे बारीक करून घेतलेले आहेत खडे मसाले आणि ते पण आपल्याला या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि परत घ्यायचं आहे आपल्याला जो लसण, आता हे लसण कसं गावरान लसण आहे तर तसला तो बाजारचा मोठा लसण असतो तर त्याचे पूर्ण टरकल काढावं लागते. आता हा गावरान लसण आहे त्यामुळे कसं फक्त हातावर थोडासा चोळायचा, त्याचं पातळ टरकल असतं तर त्याचं काय पूर्ण टरकल काढायची गरज नाही. तर तो लसण मिक्सरच्या जारमध्ये घेतलेला आहे आणि कांदे आपण भाजून घेतलेले आहेत. तर मासवडी बनवण्यासाठी कधी पण कांदा तुम्ही ना असा भाजूनच वापरा, मासवडी खूपच टेस्टी लागते. आता लसण आणि कांदा हा देखील आपण बारीक करून घेतलेला आहे आणि ते पण या सारणामध्ये टाकलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आणखी परत बाकीचे मसाले ॲड करायचे आहेत. तर आता इथं बघा इथं काळा मसाला घ्यायचा आहे आपल्याला. तर आता तुम्हाला हे सारण मला तर कसं भरपूर बनवायचं आहे, मला मासवड्या भरपूर बनवायच्या आहेत. जवळपास आम्हाला सहा सात जणांपुरत्या मासवड्या बनवायच्या आहेत. तर मी जवळपास तीन चार चमचे लाल तिखट सॉरी काळा मसाला छोटा चमचा आहे तर त्याने तीन चार चमचे काळा मसाला घातला. काळा मसाला काही जास्त तिखट नाही. आणि नंतर थोडासा सुहाना मसाला मी घातलेला आहे याच्यामध्ये, जवळपास एक चमचा छोटा, आणि नंतर घातलेला आहे चवीनुसार मीठ. आणि नंतर घालायची आहे याच्यात बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तर मी बारीक करून घेतली कोथिंबीर आणि ती धुवून नितळून एका वाटीमध्ये घेतलेली होती.
आणि ती कोथिंबीर आता याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे आणि हे आता आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने चमच्याने घ्या किंवा हाताने घ्या. तर पाहू शकतात बघा आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला आता हे काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालून परत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे या हे जे आपण सारण बनवणार आहोत तर याचा कलर बघा आता कसा तुम्हाला पांढरा दिसत आहे. आता हे मिक्सरला परत एकदा फिरवून घेतलं की याचा असा झणझणीत असा मसाला तयार होतो बघा आणि असा कलर पण येतो मसाल्याला. तर पाहू शकतात हे असा आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. तर यालाच कोणी सारण म्हणतं, कोणी मसाला, तर आमच्याकडे याला मसालाच बोललं जातं, कारण कसं आमच्या बीड जिल्ह्यामध्ये मासवडी ही खूपच फेमस आहे. आणि आता बघा माझी आई इथं मासवडी बनवण्यासाठी बसलेली आहे. तिनं काय केलं आहे, ताट घेतलं आहे आणि आता ताटात पीठ घेते. तर सुरुवातीला तिनं डाळीचं पीठ घेतलं. आता तुम्हाला मासवड्या किती करायच्यात तर तिने बघा प्रमाण माझी आई सांगते की दोन ग्लास जर डाळीचं पीठ घेतलं तर त्याच्यामध्ये छोटा एक ग्लास गव्हाचं पीठ घालायचं, ज्वारीचं पीठ बिलकुल घालायचं नाही, त्याच्यात गव्हाचं पीठ घालायचं, म्हणजे कसं ती मासवडी अशी फुटत नाही उकडताना. तर तिने दोन ग्लास डाळीचं पीठ घेतलं आणि एक ग्लास गव्हाचं पीठ घेतलं. नंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद घातली आणि जे मिक्सरला आपण मसाला पिठाचा मसाला जो बनवून घेतला होता, जिरे, लसण, चटणी आणि मीठ, तर ते त्या पिठामध्ये खल टाकून घेतलं आणि नंतर चवीनुसार मीठ घातलं. आणि नंतर बघा आईची माझ्या पद्धत पीठ मळायची, तर कसं पहिल्या म्हणजे कसं आपल्या आई आजी ह्या असं म्हणजे किती छान असं पीठ मळतात. आणि आता बघा आई माझी मासवडीचं पीठ मळत आहे. पहिल्या बायका कसं असं दोन दोन हाताने एकदम असं मळू मळू पीठ असं एकदम म्हणजे मऊ पीठ मळून घेतात. तर कधी कधी जर माझी आई आली इकडं माझ्याकडं म्हणजे सारखं येते, कधी पण भेटायला आली ना तर मग तिला मुलांकडं आमच्याकडं म्हणजे यावंसं वाटलं की मग अधूनमधून येते, महिन्याला एक दीड महिन्याला एक दोन महिन्याला. मग आली की कसं मी एकटी नाही मासवडी कधीच बनवत, कारण कसं माझ्या आईला पण मासवडी खूप आवडते आणि मग मासवडी करायची म्हणलं की त्याला खूप मेहनत घ्यावी लागते आणि खूप वेळ लागतो. आणि रोज कसं मुलांचं हे आवरायचं असतं तर मग रोज पोळी भाजी वरण भात हेच करावं लागतं. मग आई आली म्हणजे मग मी कसं मसाला हे सगळं मासवडीमध्ये भरण्यासाठी जो मसाला करावा लागतो तर मी मसाला बनवून घेते म्हणजे देते आणि माझी आई मासवड्या बनवत असते. दरवेळेस माझी आई माझ्याकडे आली की मासवडीच बनवते, म्हणजे मी तिलाच बनवायला लावते. तर बघा आईने इथं छान असं पीठ मळलेलं आहे.
आणि पीठ जास्त हे पातळ नाही मळायचं, हे पीठ आपल्याला छान असं एकजीव करून म्हणजे असं मऊ गोळा करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर बघा आईने खूप छान असं इथं पीठ मळलेलं आहे आणि जे ताटाला खाली पीठ चिटकलेलं आहे तर ती ते चमच्याने काढत आहे, कारण कसं पीठ चिकट असतं डाळीचं, तर मग ते ताटाला खाली चिटकतं, हाताला चिटकतं. तर मला बोलले की मला एक चमचा दे, मग मी त्या चमच्याने काढते. तर मग बघा ते चमच्याने असं ताटाचं सगळं पीठ काढून घेते आणि बघा ते हाताला पण असं पीठ चिटकलेलं आहे. तर ते कसं चिकट असतंय ना डाळीचं खूप पीठ, तर त्याच्यामुळे हाताला हे चिटकतं. आणि छान असं पीठ आईनं मळलेलं आहे. आणि आता बघा काय करत आहे, तर थोडंसं त्याच्यावर तेल, ताटात थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यावर बघा तो पिठाचा जो मळलेला गोळा आहे तर त्याच्यावर टाकून परत त्या तेलाचा हात लावून बघा परत परत एकदा आणखी छान असं मळून घेत आहे. आणि पाहू शकतात बघा हे मासवडीच्या पिठाला असा कलर पण सुंदर असा आलेला आहे. आणि पीठ पूर्ण मळायचं झाल्यानंतरच तेल लावून आपल्याला परत पीठ मळून घ्यायचं आहे. तर छानपैकी हे आईनं पीठ इथं मासवडीसाठी बनवून म्हणजे मळलेलं आहे. बघा दोन हाताने किती छान मळलेलं आहे. तुम्हाला मासवड्या किती बनवायच्या आहेत तर त्यानुसार तुम्ही पीठ आणखी मसाला हे तुम्ही किती बनवायचा आहे तर त्यानुसार तुम्हाला आता मासवड्या बनवण्याच्या अंदाजे तुम्ही म्हणजे मसाला हे घेऊ शकतात किंवा पीठ पण. आता मला भरपूर अशा मासवड्या बनवायच्या होत्या तर त्यासाठी मी जवळपास दोन ग्लास घेतलं पीठ डाळीचं आणि एक ग्लास गव्हाचं पीठ. आणि बघा इथं आता आईने माझ्या लगेच मासवड्या करायला घेतलेल्या आहेत. तर बघा किती छान अशा मासवड्या बनवत आहे. तर पोळपाटावर बघा छोटे छोटे असे गोळे करून म्हणजे एक छोटासा गोळा तोडून घेतला आणि तो लाटून बघा आता त्याच्यात सारण किती छान पद्धतीने आई माझी भरत आहे आणि मासवड्या बनवत आहे. तर मला बोलली की तू बाकीचं काम कर तोपर्यंत पोळ्या आणखी भाजी वगैरे बनवून घे. तर म्हणली मी मासवड्या पूर्ण अशा भरते म्हणजे बनवून घेते, म्हणली मी बनवून देते तुला. आणि मग म्हणली मी मासवड्या पण उकडून म्हणजे पूर्ण ही रेसिपी माझ्या आईनंच बनवलेली आहे. तर मला फक्त सुरुवातीला साहित्य काढून दिलं आणि ते भाजण्यासाठी हे दिलं आणि पूर्ण ही मासवडी रेसिपी आहे तर ती माझ्या आईनेच बनवलेली आहे. कसं आता वय जास्त झाल्यावर जास्त सुधरत पण नसते.
पण आईने माझ्या खूपच छान पद्धतीने मासवडी बनवली आहे. तर मासवडी बनवलेल्या अशा सगळ्यांनी एवढ्या आवडीने खाल्ल्या, असं मन भरून तिचं कौतुक देखील केलं सगळ्यांनी, तिच्या जावयांनी, <laughs> माझ्या मुलांनी, आम्ही सगळ्यांनी. पुन्हा नंतर आले आमच्यात पाहुणे, आमच्या चुलत सासूबाई त्या पण आल्या होत्या. तर मग सगळ्यांनीच या मासवड्या खाल्ल्या आणि खूपच म्हणजे तिचं कौतुक केलं. तर पाहू शकतात बघा किती छान अशी मासवडी इथं भरलेली आहे, त्यात सारण भरून अशी मासवडी तयार केलेली आहे. आणि तिला मी बोलले की अगं म्हणलं बाई थोडेसे हातावर मासवडी घे, व्हिडिओ तुम्हाला दाखवू दे, तर तिला माहितीच नव्हतं. तर मग नंतर परत मी तिला हातात घ्यायला लावली, नाही तर ती लगेच ताटात ठेवायला लागली होती. आणि बघा आता ती सगळ्या मासवड्या अशाच प्रकारे छान बनवून बनवून घेते. एवढ्या पटपट आईने मासवड्या भरल्या, म्हणजे पूर्ण मासवड्या बनवून अशा सारण हे भरून भरून एक ताट भरून मासवड्या केल्या आणि नंतर तिनेच उकडल्या पण. आणि आमच्याकडे कसं कट करून वगैरे असं काही नाहीत बनवत. आणि याच्यासाठी जो झणझणीत रस्सा काळ्या मसाल्यातला बनवला जातो तर तो काही मी नाही बनवला, कारण कसं आमच्याकडे ह्या मासवड्यानं अशा पण खातात आणि रस्सा काळ्या मसाल्यातील रस्सा तर रस्सा पण केला जातो. पण आई म्हणली की नको रस्सा करायचा, मग अशाच गरम गरम खातात. तर जर रस्सा करायचा असेल तर ह्याच मसाला उरलेला असतो हे सारणचाच, तर आणि मासवड्या उकडलेलं जे पाणी असतं तर त्या पाण्यालाच फोडणी देऊन आमच्याकडे तो रस्सा केला केला जातो. तर पुढच्या वेळेस माझी आई आली ना की परत एकदा मी तुम्हाला अशीच मासवडी बनवून आणि मासवडीचा जो काळ्या मसाल्यातला जो म्हणजे झणझणीत रस्सा कसा बनवला जातो आमच्याकडं बीड जिल्ह्यामध्ये, तर मी नक्कीच तुमच्याशी ती पण रेसिपी नक्कीच शेअर करील आणि ती पण माझ्या आईच्या पद्धतीनेच रस्सा कसा बनवला जातो तर ते पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर पाहू शकतात बघा इथं किती एक मोठं ताट भरून आईने मासवड्या बनवलेल्या आहेत. तर नक्कीच या रेसिपीला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि माझ्या आईसाठी या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रतिसाद द्या, प्रेम द्या या रेसिपीसाठी. तर बघा इथं आईने आता परत गॅस चालू करून पाणी उकडण्यासाठी म्हणजे आता मासवड्या उकडण्यासाठी इथं एक पातेलं घेतलं आणि पातेल्यामध्ये एक पळी तेल घातलं आणि त्याच्यामध्ये दोन तांबे पाणी घातलं, कारण पातेलं थोडं मोठं आहे आणि मासवड्या देखील जास्त आहेत. आणि त्या पाण्यामध्ये कसं थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे त्या पाण्याला चव लागते. आणि आमच्याकडे कसं जर कोणाला सर्दी वगैरे झाली तर जे हे मासवड्याचं पाणी असतं, मासवड्या उकडलेलं, तर ते पाणी प्यायला दिलं जातं. तर याने सर्दी पटकन कमी होते. तर तुम्ही पण एकदा हे मासवड्यातलं पाणी असं गरम गरम पिऊन बघा, नक्कीच सर्दी जर झालेली असेल तर नक्कीच सर्दी कमी होते. तर मग ते पाण्याला कसं चव लागत नाही, म्हणून त्या पाण्यामध्ये आईने थोडंसं मीठ घातलं आणि त्या पाण्याला अशी खळखळ अशी उकळी आली की नंतर मग त्या पाण्यामध्ये मासवड्या बघा उकडण्यासाठी ठेवलेल्या आहेत. तर सुरुवातीला जवळपास एक थर असा बसेल एवढा पातेल्यामध्ये ठेवलेल्या आहेत उकडण्यासाठी आणि त्याच्यावर आता झाकण ठेवून बघा त्या आई उकडून घेत आहे. तर पाहू शकतात आई तिथंच उभी आहे, कारण कसं ते उतू जातं पाणी पातेल्यातलं, मग ते उकळी आली की गॅस थोडासा जास्त केलेला आहे आणि उकळी आली की ते पाणी खाली जातं, म्हणजे सांडतं, उतू जातं, म्हणून आई तिथंच बसलेली आहे, म्हणजे उभा राहिली होती. आणि सगळ्या मासवड्या बघा अशा तिनं अशा उकडून घेतल्या, जवळपास पंधरा वीस मिनिट लागले तिला उकडायला आणि मासवड्या आता छान उकडलेल्या आहेत. आणि पाहू शकतात जे हे पाणी आहे मासवड्याचं उकडलेलं, तर हेच पाणी ज्याला सर्दी खोकला म्हणजे झालेली आहे तर त्यांना अवश्य हे मासवड्यातलं पाणी प्यायला द्या. आणि जर तुम्हाला याचाच रस्सा बनवायचा असेल तर याच पाण्याला काय करायचं, काळा मसाला, लसण, अद्रक याची पेस्ट हे करायची, अद्रक लसण टोमॅटो याची ग्रेव्ही बनवली तरी चालतं, कांदा. आणि ह्या पाण्यालाच काय करायचं, थोडासा काळा मसाला गरम मसाला देऊन आपण जसं भाजीला तडका देतो किंवा भाजी बनवली जाते तर तसंच या पाण्याला फोडणी द्या, तर त्याचाच रस्सा देखील तयार होतो. तर पाहू शकतात बघा इथं सगळ्या मासवड्या आईने माझ्या इथं उकडून घेतलेल्या आहेत आणि त्या एका ताटामध्ये तिनं अशा थंड करण्यासाठी हे केलेले आहेत. त्या ताटात देखील थोडंसं पाणी आहे, तर बघा ते पाणी अशा त्या मासवड्या खाली पडू नयेत म्हणून चमच्याने लावत आहे आणि त्या मासवड्यातलं सगळं पाणी एका छोट्या पात्रामध्ये काढून घेत आहे. तर माझ्या आईची ही रेसिपी मासवडी रेसिपी कशी वाटली तर नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल वाजवायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.